नमस्कार मंडळी, मी वर्षा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, यंदा शारदीय नवरात्री दोन हजार पंचवीस आपल्याला आपल्याला सगळ्याच्या अतिशय हा आवडीचा सण असतो. आवडीचा हे नवरात्रीचा दिवस असतात. तर या नवरात्रीच्या नऊ दिवसाच्या नऊ रंग कुठले, त्यानंतर ना कोणती नऊ नैवेद्य आपण रोज देवीला अर्पण करायच्या, त्यानंतर ना कुठल्या नऊ देवीच्या रूपाच्या पूजा करायच्या, रोज कुठल्या माळ म्हणजे नऊ माळ कोणत्या नऊ नऊ दिवसाच्या आपण करायच्या आहे, देवीच्या नऊ दिवसाच्या नऊ वेगवेगळे मंत्र कुठले आहेत, सगळी सगळी माहिती तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर मंडळी बघा, यंदा बावीस सप्टेंबरपासून म्हणजे सोमवारपासून घटस्थापना आहे. शारदीय नवरात्र उत्सव सुरुवात होतो आणि दोन ऑक्टोबरला दसरा आहे. आता बघा, यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये नवरात्र हे नऊ दिवसाच्या नाहीतर दहा दिवसाच्या असणार आहे. बघा, तुम्ही व्यवस्थित कॅलेंडरमध्ये बघा, नऊ दिवसाच्या नाहीतर दहा दिवसाच्या असणार आहे. याच्या कारण असं आहे की तृतीय तृतीया तिथी जी आहे तो तर ती चोवीस सप्टेंबर आणि पंचवीस सप्टेंबर म्हणजे बुधवारी आणि गुरुवारी दोन्ही दिवस तृतीय तिथी आल्यामुळे या दिवशी नवरात्री जो आहे ते दहा दिवसाच्या दहा दिवसाच्या असणार आहे. आणि असा खूप दूर दूर दुर्धळ योगायोगी असतो आणि अशी आलेली तिथी पण म्हणजे नवरात्री हे दहा दिवसाच्या आलेली आहे. ही खूप शुभ गोष्टी आहे आपल्यासाठी. तर त्यामुळे यंदा नवरात्रीच्या कुठल्या दिवशी कुठला रंग आहे, कुठला नवदेवीच्या रूपात पूजा करायच्या, नैवेद्य, माळ, मंत्र, माहि सगळे माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. आता बघा, हा नऊ दिवसाचा उत्सव जरी असेल तर या प्रत्येक दिवसाच्या असा काहीतरी विशिष्ट महत्त्व आहे. या विशिष्ट दिवसाच्या विशिष्ट रंग सुद्धा आहेत. तर या हे तर हे रंग फक्त आपण एक फॅशन म्हणून त्याच्या तेवढा आध्यात्मिक महत्त्वसुद्धा आहे. त्याचे त्यातील प्रत्येक रंगामध्ये देवीच्या विशिष्ट गुणाच्या आणि शक्तीच्या ते प्रतीक मानला जातो. त्यामुळे या नऊ दिवसाच्या आपण जर ते रंग परिधान केलं तर देवीच्या आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत असतो. बरेच जणांना वाटतं की आजकाल ही फॅशन आहे, कोणी फॅशन म्हणून घाल घालतं, कोणी आत्या अध्यात्मता दृष्टीने विचार करून घालतं असत असतं. तर आता इन डिटेलमध्ये मी तुम्हाला सगळी माहिती देते की नवरात्रीच्या पहिला दिवस दिव पहिला दिवसापासून शेवट दिवसापर्यंत आपल्याला कुठला रंग, कुठल्या नैवेद्य महत्त्व आहे. नवरात्रीच्या सगळ्यात पहिला दिवस बावीस सप्टेंबर सोमवार. पहिला दिवशी घटस्थापना असून या दिवशी दुर्गा देवीच्या पहिला रूपात अर्थात शैलपुत्रीच्या पूजा केला जातो. या दिवशीचा रंग आहे पांढरा रंग. पांढरा रंग हा निरागसता आणि स्वच्छताचा प्रतीक मानला जातो. तसेच हा रंग निर्मळ आणि शांततेचा सुद्धा प्रतीक मानला जातो. पर पर्वतराजाने हिमालयाच्या कन्या म्हणून देवी शैलपुत्री ओळखली जाते. या दिवशी देवीच्या चरणी तुम्ही गायच्या शुद्ध तूप किंवा गायच्या शुद्ध तुपापासून बनवलेली कोणतेही गोड पदार्थ आपण दे केल्या अर्पण केल्याने तुम्हाला चांगले आरोग्य लाभतो, सर्व रोग दूर होतात आणि घरातले सगळ्यांचे शरीर निरोगी राहतो. पहिला दिवसाच्या माळ आहे विड्याची पानाचे माळ, अकरा विड्याची पानाचे माळ किंवा पिवळे फुलं, शेवंतीचे फुलं, सोनचाफासारखं फुलाच्या माळ तुम्ही अर्पण करू शकतात. घटाला किंवा देवीच्या फोटोला, देवीच्या मूर्तीला काही तुमच्या देवघरातलं असेल देवघरात असेल तर त्याच्या मी या फुलाच्या माळ अर्पण केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये भरभराटी येतो. या दिवसाचा मंत्र आहे ओम शैलपुत्री रूप ओम देवी शैलपुत्री नमः. या देवी सर्वभूतेषु मा शैलपुत्री रूपेण संस्थित नमस्तुभ्यं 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 नमो नमः. यानंतर नवरात्रीच्या दुसरा दिवस तेवीस सप्टेंबर मंगळवार. या दिवसाचा रंग आहे लाल रंग. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशीच्या देवी ब्रह्मचारिणी पूजा केला जातो. ब्रह्म अर्थात तपस्या आणि चरणी याचा अर्थ आचरण आचरणात आणणारी लाल रंग हा आवड आवड आणि शुभ संकेत तसंच रंगाचा प्रतीक. या दिवशी देवीला साखर किंवा फुटाणे किंवा त्यापासून बनवलेला कोणत्याही पदार्थ अर्पण करू शकता. हा नैवेद्य देवीला अर्पण केल्यामुळे कुटुंबातल्या सदस्यांच्या आयुष्य वाढतो. दुसऱ्या माळेला पांढरे फुलं, अनंत, मोगरा, चमेली, तगर यासारखे फुलांच्या माळ तुम्ही अर्पण करू शकतात. यामुळे ताप, त्याग, वैराग्याच्या भावना आपल्या मनामध्ये येतो येत नाही. या देवीचा मंत्र आहे या देवी सर्वभूतेषु मा ब्रह्मचारिणी रूपे रूपेण संस्थिता नमस्तुभ्यं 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 नमो नमः. नवरात्रीचा तिसरा दिवस आहे चोवीस सप्टेंबर बुधवार. तर बघा, यावर्षी तृतीय तिथी ही दोन दिवस आलेली आहे, तर त्यामुळे तृतीय तिथी ही चोवीस सप्टेंबर बुधवार आणि जो नवरात्रीचा चौथा दिवस आहे पंचवीस सप्टेंबर गुरुवारी, या दोन्ही दिवस तृतीय तिथी आल्या आपल्याला साजरी करायचे आहे. चोवीस सप्टेंबर बुधवार रंग आहे निळा आणि पंचवीस सप्टेंबर गुरुवारी तुम्ही पिवळा रंग परिधान करू शकतात. तृतीय तिथीला म्हणजे तिसऱ्या दिवस दुर्गा देवीच्या तिसऱ्या रूपाची म्हणजे चंद्रघंटा देवीच्या पूजा केला जातो. चंद्रघंटा हे नवदुर्गेचे रूप आहे आणि निळा रंग हा उजवच्या उजवेच्या प्रतीक मानला जातो, श्रद्धेच्या सुद्धा प्रतीक मानला जातो. या दिवशी देवीला दूध किंवा खीर किंवा दुधापासून बनवलेला गोड पदार्थ तुम्ही अर्पण करू शकतात. यामुळे दुःखापासून मुक्त मिळत आणि मिळतो आणि परमसुख मिळतो. तिसऱ्या तिसऱ्या माळेला देवीला निळा फुला निळा रंगाच्या फुलाच्या, गोकर्णीच्या फुलाच्या किंवा विष्णू कृष्ण कमळाच्या फुलाच्या माळ अर्पण करायच्या आहे. त्यामुळे सर्व पापापासून मुक्त मिळतो. या दिवसाच्या या दिवसाचा मंत्र आहे या देवी सर्वभूतेनु मा चंद्रघंटा रूपेनु संस्थिता नमस्तुभ्यं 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 नमो नमः किंवा ओम देवी चंद्रघंटाय नमः. चोवीस सप्टेंबर बुधवार आणि पंचवीस सप्टेंबर गुरुवार या दोन्ही दिवस तृतीय तिथी आल्यामुळे दोन्ही दिवस तुम्ही तेच नैवेद्य त्याच माळ ज्या आहे ते अर्पण करू शकतात. फक्त चौथ्या दिवशी म्हणजे पंचवीस सप्टेंबर गुरुवारी तुम्ही पिवळा रंग परिधान करू शकतात. पिवळा रंग हा आनंद आणि उत्सवाचा प्रतीक मानला जातो. तर तृतीय तिथीबद्दल आता तुम्हाला मनामध्ये शंक असेल तर ती आता दूर झाला असेल. यानंतर नवरात्रीचा पाचवा दिवस सव्वीस सप्टेंबर शुक्रवारी या दिवसाचा रंग आहे हिरवा. या दिवशी चतुर्थी तिथी असून देवी कृष्ण कृष्णमंडाचा पूजा केला जातो. हिरवा रंग हा निसर्गाचा प्रतीक मानला जातो. नवरात्रीचा चौथा दिवस गोड भाजी मालपुवा मालपुवा देवीला अर्पण करायचे आहे. यामुळे बुद्धीचा विकास होतो आणि निर्मा निर्णय क्षमता वाढतो. चौथा दिवशी केसरी किंवा भगवा रंगाच्या अबोली, तो तोरडा, अशोक किंवा मोगरा, जाई जुई याच्या फुलाच्या माळ देवीला अर्पण करायचे आहे. यामुळे सिद्ध प्राप्त होतो, आरोग्य उत्तम राहतो. या दिवसाचा मंत्र आहे देवी या देवी सर्वभूतेषु मा कृष्ण.
मुंडा रूपेण संस्थिता नमस्तुभ्यं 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 नमो नमः. यासोबतच अजून महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे सव्वीस सप्टेंबर शुक्रवारीच्या आपल्याला ललित पंचमीचा जो काही उपाय आहे किंवा सेवा आहे ती करायची आहे. कारण पंचमी तिथी ही शुक्रवारी संध्याकाळी सुरू होतो. त्यानंतर ना नवरात्रीचा सहावा दिवस सत्तावीस सप्टेंबर शनिवार, या दिवसाचा रंग आहे राखाडी. या दिवशी महापंचमी असून सं स्कंद मातेच्या पूजन केला जातो. राखाडी रंग हा स्थि स्थिरतेचा प्रतीक मानला जातो. या दिवशी देवीला केळीचे नैवेद्य अर्पण करायचे आहे. असा केल्यामुळे चांगले आरोग्य आणि निरोगी शरीर मिळतो. या दिवशी देवीला अकरा बेलपानाच्या माळ अर्पण करायच्या आहे. यामुळे आपल्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होतात. या दिवसाचा मंत्र आहे ओम देवी स्कंद माते नमः किंवा या देवी सर्वभूतेषु मा स्कंदमाते रूपेण संस्थिता नमस्तुभ्यं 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 नमो नमः. यानंतर ना नवरात्रीचा सातवा दिवस अठ्ठावीस सप्टेंबर रविवार, रंग केशरी. या दिवशी सृष्टी तिथी आहे. या दिवशी क कोणत्या कात्यायनी देवीच्या पूजा केला जातो. केशरी रंग हा शांतताचा आणि ज्ञानाचा प्रतीक आहे. या दिवशी देवीला मध किंवा मधापासून बनवलेला कोणतेही पदार्थ आपण अर्पण करू शकता. मध अर्पण केल्यामुळे व्यक्तीच्या आकर्षण शक्ती वाढतो. सहाव्या माळेला देवीला करं करंदळीचा फूल माळ अर्पण करायचे आहे. यामुळे अद्भुत शक्तीच्या प प्राप्ती होतो. या देवीचा मंत्र आहे ओम देवी कात्यायनी नमः किंवा या देवी सर्वभूतेषु मा कात्यायनी रूपेण संस्थिता नमस्तुभ्यं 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 नमो नमः. नवरात्रीचा आठवा दिवस एकोणतीस सप्टेंबर सोमवारी, या दिवसाचा रंग आहे मोरपंखी. या दिवशी सप्तमी तिथी असून कालरात्रीचा पूजा केला जातो. सातव्या दिवशी मातेला गुळाचा नैवेद्य दाखवला जातो. देवीला दे गुळ अर्पण केल्यामुळे दुःखापासून मुक्त मिळतो आणि अनपेक्षित अनपेक्षित संकटापासून रक्षण होतो. सातव्या माळेला देवीला झेंडूचे किंवा नारंगी फुलाच्या माळ अर्पण करायच्या आहे. यामुळे पापापासून मुक्त मिळतो, शत्रूचा नाश होतो. या देवी मंत्र ओम ओम काल कालाराय नमः किंवा या देवी सर्वभूतेषु मा कालारिणी रूपेण संस्थिता नमस्तुभ्यं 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 नमो नमः. नवरात्रीचा नववा दिवस तीस सप्टेंबर मंगळवारी. या दिवसाचा रंग आहे गुलाबी. या दिवशी महाअष्टमी आहे. या दिवशी देवी महागौरीच्या पूजा केला जातो. गुलाबी रंग हा प्रेम, जिव्हाळा आणि मानो भावनेचा प्रतीक आहे. आठव्या माळेला देवीला खोबर, नारळ किंवा ख खीराचा नैवेद्य अर्पण करायचे आहे. यामुळे मूल मुलासंबंधित सर्व समस्यापासून मुक्त मिळतो आणि देवी मातेला आशीर्वाद मिळतो. आठव्या माळेला देवीला तांबडी फुलं, कमळ, जास्वंद, कनेरी किंवा गुलाबीच्या फुलाच्या माळ अर्पण करायच्या आहे. यामुळे आपल्या आयुष्यातला दुःख संकट कमी होऊन सुखामध्ये वाढ होतो. या देवी देवीसाठी मंत्र आहे ओम देवी महागौरी नमः किंवा या देवी सर्वभूतेषु महागौरी रूपेण संस्थित नमस्तुभ्यं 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 नमो नमः. यानंतर नवरात्रीचा दहावा दिवस एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस बुधवार, रंग जांभळा. या दिवशी महानवमी तिथी असून देवी सिद्धी दा दात्रीच्या पूजा केला जातो. जांभळा रंग हा म महत्वाकांक्षा, योद्धा आणि ऊर्जा यांच्या प्रतीक मानला जातो. नवमी तिथी म्हणजे शेवटच्या दिवशी देवीला पांढरे तीळ किंवा यापासून बनवलेले कोणतेही गोड पदार्थ अर्पण करायचे आहे. यामुळे मा मृत्यूच्या भीतीपासून मुक्तता मिळतो आणि अनुचित घटना घटनांनी आळ बसतो. या दिवशी देवीला लिंबाच्या माळ अर्पण करायचे आहे किंवा देवीला टाकावर फोटोवर कुंकुम अर्जुन करायचे आहे. या देवीचा मंत्र आहे ओम सिद्धिदात्री नमः किंवा या देवी सर्वभूतेषु मा सिद्धिदात्री रूपेण संस्थिता नमस्तुभ्यं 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 नमो नमः. आणि सगळ्यात महत्त्वाच्या म्हणजे दोन ऑक्टोंबरला गुरुवारी दसरा आहे. तर बघा, आता तुम्हाला का काळ कळलं असेल की यंदा दोन हजार पंचवीसमध्ये नवरात्री हे नऊ दिवसाच्या नसून दहा दिवसाचे आल आलेली आहे. त्यानंतर महत्त्वाच्या म्हणजे तृतीय तिथी जी आहे ती चोवीस सप्टे चोवीस आणि पंचवीस सप्टेंबरला आहे, बुधवारी आणि गुरुवारी. यानंतर ना चतुर्थी तिथी पंचवीस लाल लाच रात्री सुरू होतो. महापंचमी जी आहे तिथी उपाय जो आहे ते आपल्याला ललित पंचमीच्या उपाय ते आपल्याला सव्वीस तारखेला शुक्रवारी करायचे आहे. यानंतर ना सप्तमी तिथी जे एकोणतीसला आहे, महाअष्टमी तीस तारखेला आहे आणि नवमी तिथी एक ऑक्टोबरला आहे. तर तिथी एक तिथी दोन दोन दिवसाच्या आल्यामुळे बऱ्याचशा शंका आपल्याला आपल्याला मनामध्ये येतं. तर माझ्या मत आहे आता ही माहिती ऐकल्यानंतर ना तुम तुमच्या मनातल्या सगळा शंक दूर झाला असतील. सगळ्यात सगळ्यातल्या प्रमा सगळ्यातल्या प्रमाणे नऊ दिवसाच्या देवी आईला नऊ नैवेद्य, त्यानंतर न नऊ माळ अर्पण करा की जेणेकरून देवी आईला भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळेल. तर शारदीय नवरात्रीचे ही अत्यंत महत्त्वाच्या माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचायच्या होता. माहिती तुम्हाला पटलं आवडला असलं तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा नक्की. जरा काय होता नो मराठी भाषा थोडंसं अवघड आहे, जरा काय जरा चुकलं तर माफ करा. धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye. Shri Swami Samarth.